मी संदीप ठाकूर, समाजसेवक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अभिवादन आणि समजे आपले जेवढे पण DEHUROAD शहर किंवा पूर्ण भारत देशवासियांना माझ्यातर्फे बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
क्रांतिकारी जय भीम. मी पंकज गोपाळराव तंतरपाडे. आज आपल्या सर्वांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करून आमच्या या संपूर्ण पंचक्रोशीतील गोरगरीब जनतेचे मसिया तसेच सर्वसामान्य युवकांचा बुलंद आवाज आणि आज ज्यांनी स्वतःच्या शून्यातून ज्यांनी विश्व निर्माण केलं असे आमचे गोरगरिबांचे मसिया आदरणीय श्री संदीप भाऊ ठाकूर मित्र परिवार आयोजित परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सूचित करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त संदीप भाऊ ठाकूर मित्र परिवाराच्या तर्फे एकशे चौतीस भारतीय संविधान तसेच बौद्ध त्याचा धम्म, छत्रपती शिवाजी महाराज यांची जीवनगाथा, साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं फकीरा, अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनगाथा व महापुरुषांच्या आपल्या देशासाठी, संपूर्ण या देशासाठी, समाजासाठी ज्यांनी आपला आयुष्य व्यतीत केलं अशा सर्व महापुरुषांचे जीवनगाथा संदीप भाऊ ठाकूर युवा मंचच्या वतीने आम्ही सर्व विद्यार्थ्यांना तसेच सर्व नागरिकांना देण्यात येणार आहे. आणि कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की दारुंब्रे या ठिकाणी तिथं बुद्ध विहाराचं खूप मोठ्या प्रमाणात निर्मिती होत आहे. तिथलं भूमिपूजनचा कार्यक्रम आदरणीय संदीप भाऊ ठाकूर तसेच या मावळचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी भोजन म्हणजे संदीप भाऊ ठाकूर मित्र परिवाराच्या वतीने त्या ठिकाणी भोजनदानाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर जनरल हॉस्पिटल या ठिकाणी रुग्णांना फळं वाटप व तिथले जे डीन साहेब आहेत त्या ठिकाणचे, तर त्यांचा सत्कार संदीप भाऊ ठाकूर मित्र परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात येणार आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांचं जे घर आहे म्हणजे तळेगाव दाभाडे या ठिकाणी घर आहे, त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून तिथे एक जल्लोषामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर DEHUROAD कॅन्टोन्मेंट बोर्ड हॉस्पिटल या ठिकाणी रुग्णांना फळं वाटपचा कार्यक्रम करण्यात येणार आहे व आपल्या DEHUROAD police station, Ravet police station, त्याच्यानंतर Somatana police station, Parantuwadi police station या सर्व ठिकाणी तिथले पी आय व तिथले कर्मचारी यांचा सत्कार संदीप भाऊ ठाकूर मित्र परिवाराच्या वतीने त्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. तसेच आपल्या समाजासाठी जे हॉस्पिटल जे म्हणजे डॉक्टर्स आहे, वकील आहे, जे समाजाचे प्रतिष्ठित नागरिक आहे त्यांचा सत्कार संदीप भाऊ ठाकूर युवा मंचच्या वतीने करण्यात येणार आहे. आज सांगायचा उद्देश इतकाच आहे की संदीप भाऊ ठाकूर यांच्या माध्यमातून संपूर्ण DEHUROAD पंचक्रोशीमध्ये एक चांगला उपक्रम राबवण्यात येत आहे. आज नुसतं देहूरोडच नाही तर मावळ असू द्या, पिंपरी चिंचवड असू द्या, सगळ्या इथं संदीप भाऊ ठाकूर यांच्या नावाने एक झणझणाट आणि बाबासाहेबांचा महापुरुषांचे विचार गोरगरीब सर्वसामान्य जनतेपर्यंत गेले पाहिजे हा उद्देश घेऊन एक तरुण तडफदार, एक युवा उद्योजक, एक समाजसेवक आणि गोरगरिबांचा मसिया असा संदीप भाऊ ठाकूर आज मैदानात उतरलेला आहे. त्यासाठी सर्व मित्र परिवार, सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून महापुरुषांची जयंती मोठ्या उत्सवात दिवाळीसारखी आम्ही साजरी करणार आहे, हेच या ठिकाणी मी बोलतो.